परी राहती भांबावला, तेने भुजंग तो पावला नेनशी काही. आता मग कधी रिकामं पडलं होतं इंद्रपद? हा नवस कधी झालता स्वर्गाधिपती? याचा काळ माहित आहे का? हा कोणता टाईम हा? इंद्र कुठे गेलता? याने इंद्र बनावं लागलं तर म्हणजे त्याने मोर्चा काढला होता का? संप. आणि ज्या वेळेस वृत्रासुराचा वध झाला, डबल ब्रह्महत्या पडली, म्हणून तो मानस सरोवरामध्ये कमळाच्या फुलाच्या देठात जाऊन तपश्चर्या करून आलता. त्यावेळेस इंद्रपद रिकामा होता. त्यावेळेची घटना आहे. मग मात्र याचे नयन झाले होते, म्हणून याला इंद्र बनवलं. परंतु राती भांबावला, त्याने भुजंग तुपाला नेणे शिकाय. अरे मोठं होणं सोपं आहे, पण मोठेपणा टिकवणं कठीण आहे. इंद्र झाला पण राती भांबावला. केवढा राती भांबावला, वासना गेलीच नाही. म्हणजे शचीला माझ्या भेटीसाठी बोलवा. आणि शची म्हणे की हे जगदंबे, हे जगन्माते, याच्यापासून माझं संरक्षण कर. तिला बुद्धी सुचली. काय म्हणे, जा इंद्रदेवाला सांगा की तुम्हीच माझ्या भेटीला या शचीच्या, पण अशा वाहनावर बसून या की आजपर्यंत ज्या वाहनावर कोणी बसलेलं नसेल असं वाहन घेऊन या. पडला चक्रात. आता कशावर बसून जा म्हणे, कशावर बसून जा? वळ्यावर तर कोणी बसते, बैलावर बसून जाऊ, पण बैलावर तर शंकर बसतात. मग हत्तीवर बसून जाऊ गजलक्ष्मी, मग मोरावर बसून जाऊ कार्तिक स्वामी, घोबडवर बसून जाऊ तर लक्ष्मी, घोबड लक्ष्मीचं वाहन. मगरावर बसून जाऊ तर गंगा नदी मगरावर बसते. म्हणजे असे वाहनं सगळे तपासले, वाहनच रिकामं नाही. कोणतं वाहन घेऊन जावं आता? हा बरोबर आहे. काय ती सगळ्यांना सगळी गोष्टी गेली, एक बी वाहन सोडलं नाही गदळ्यासहित. ती सगळं. मग आता राती भांबावला पहा, तो म्हणे देवावर बसून जाऊ, देवावर. आणि कुठे जाऊ? शचीच्या भेटीला. आणि कोणावर बसून? देवावर. याला भांबावणं म्हणतात.
भांबावला. म्हणजे याला म्हणतात गधे को दिया मान आणि तो गधा चला गया आसमान. आमच्या गावात तसंच झालं. आलं लक्षामध्ये? कसा भांबावत असते म्हणून सांगतो मला. याच्या मायात काम करायले, त्याच्या मायात काम करायले, त्याच्या मायात काम करायले, गावगाव खेळणारे जोडपे. असाच मजूर माणूस या गावचा त्या गावाला येऊन जंगलात राहणारा, त्याची पोरगी नगर सेठ त्याच्या पोऱ्याने केली. गधे को दिया मान. आलं नगर सेठ. <laughs> आणि मी पाहिलंच नाही बापाच्या बापदार की जंगलामध्ये राहणारे काम करणारे मजूर भांबावली आणि शेवटी तिला आत्महत्या करावी लागली. तर होळीसारखी गलीत येऊन अशी बडबड बडबड जळाई लोकांच्या समोर. याला म्हणतात गधे को दिया मान, गधा चला गया आसमान. भांबावते माणूस. हा इंद्र देवावर बसून जाऊ म्हणे, पण हे वाहन रिकामं नाही म्हणे. दुर्वासाने रुक्मिणी आणि कृष्णाला रथाला झोपेला. मग आता कशावर बसून जा? मग म्हणे साधूवर बसून जाऊ. साधू साधूवर कोणीच बसेल नाही. सापडलं वाहन रिकामं झालं साधू. हा त्यानं सप्त ऋषी पालखीला झोपले. सप्त ऋषी आणि म्हणे शेतीच्या भेटीला घेऊन चाला. ते म्हण बरं आहे म्हणत बा. आता साधू काय नुसते बोलायच्या कामाचे असतात, कामामध्ये ढब्बू असतात आहे गोपाळ. <laughs>